होते आणि तुम्ही खूप छान त्यांना चांगला निर्णय आहे.
आणि आता ज्यांनी या टेन्शनमुळे घ्यायला सुरू केलं त्यांनी बंद करावे.
चांगला निर्णय आहे.
आणि आता ज्यांनी या टेन्शनमुळे घ्यायला सुरू केलं त्यांनी बंद करावे, ते पण सांगायला पाहिजे ना. आता टेन्शनमुळे तुम्ही सांगितलं तर.
मॅडम, म्हाडा वसाहतीतील जे काही रहिवासी आहेत त्यांना 20 ते 22 वर्षानंतर लाखोंची बिलं आलेली आहेत. आज अधिकाऱ्यांची भेट घेतली, काय सांगण्यात आलं?
खरं तर आज शिवाईनगरमध्ये प्रभाग क्रमांक 5 मध्ये शिवाईनगरमध्ये काही म्हाडाच्या बैठी वसाहतीच्या चाळी आहेत आणि ह्या चाळीमध्ये तसंच वर्तकनगरमध्ये काही 2 सोसायटी आहेत, त्यांना अचानक 20 ते 22 वर्षानंतर एक अवाढव्य बिल दिले. म्हणजे कोणाला 20 लाख, कोणाला 30 लाख, कोणाला 15 लाख, कोणाला 35 लाख असं अवाढव्य बिल दिलेलं आहे. तर त्या बिल संदर्भात, पाण्याचं बिल दिलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही काही नागरिकांनी, त्या स्थानिक रहिवाशांनी माझ्याशी चर्चा केली. त्या चर्चावरती म्हाडाची प्रतिनिधी म्हणून मी त्यांच्याशी काही बोलत नाही, कारण मी प्रतिनिधी आहे हे TMC कॉर्पोरेशनची. पण त्याच्यातलं काय आहे तर काही आमचे प्रतिनिधी तिकडचे जे स्थानिक आहेत, CEO म्हाडाचे गायकर मॅडम, त्यांच्याकडे गेलेले, पण त्यांच्याकडनं त्यांना ते मनाला भावणारं उत्तर मिळालं नाही, म्हणून त्यांनी स्थानिक आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे मागणी केली आणि त्यांच्यानुसार लोकप्रतिनिधी म्हणून मी म्हाडाचे जे आपले उपाध्यक्ष आहे संजीव जयस्वाल साहेब त्यांची आम्ही वेळ घेतली आणि त्यांनी आजची वेळ दिलेली, पण त्यांनी खूप समाधान कारण संजीव जयस्वाल सरांचं जर तुम्ही नाव वाचलं तर ते लोकप्रतिनिधीला पण विश्वासात घेतात, तसंच स्थानिक नागरिकांना पण ते विश्वासात घेतात. आणि आज जेवढे 17 सोसायट्यांना त्यांनी जे लेटर पाठवलेलं आहे, ज्या नोटिसा पाठवल्या, तर ते 17 सोसायटीचे स्थानिक जे अध्यक्ष वगैरे आहेत ते माझ्यासोबत होते, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि जे नोटिसा काढलेल्या आहेत त्या नोटिसाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद आहे आणि त्या नोटिसाला त्यांनी स्टे दिलेला आहे आणि त्याची पूर्तता पूर्ण करायला सांगितले. कारण काय झालंय की पाच लोकांची चाळ असेल, 5 रहिवाशांची चाळ असेल, त्यांनाही 10 लाख रुपये बिल आहेत, 15 लोक असेल त्यांनाही काहीतरी 10 लाख रुपये आहेत आणि काही 50 लोक असेल तर असं अवाढव्य कोणालाही मन भावेल. आणि माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही नोटिसा काढतात, मग 20 वर्ष तुम्ही काही झोपून होते का? गरीब माणसांना काय कळतं कुठलं पाणी येते? TMC तर काही इकडे जर बघितलं तर त्यांना BMC किंवा म्हाडाचं पाणीच येत नाहीये, त्यांना TMCचं पाणी येत आणि TMCची ती बिलं पण भरतायत. तर हे काही न बघितल्याशिवाय डायरेक्ट त्यांना ते अवाढव्य बिल देते. आज तुम्ही विचार करा, एक मध्यमवर्गीय कुटुंब घरात राहत असते आणि त्यांच्या घरामध्ये 15 लाख 20 लाख, काही महिलांना तर झोप नाही, त्यांना रात्री रात्री 12 वाजता, ताई आम्ही काय करायचं, आम्ही काही जीव द्यायचा का, माझ्या पोरीचं लग्न आहे, मी ते करू, कुठून कुठून आम्ही पैसा जमा केलाय, आम्ही ते करू की आता बिलं भरायचं, हे सगळे विषय माझ्याकडे आहेत. आणि मला असं वाटते की परिषा सरनाईक आणि प्रताप सरनाईक, आम्ही हे पूर्ण सरनाईक कुटुंब लोकांच्या काय अडचणी आहे, मी काही त्यांना कुठलं आश्वासन दिलं नाही. मी सगळ्यांना जमा केला आणि त्यांच्या वतीने मी भांडायला सरांकडे आली, पण सरांनी आमचे सगळे मुद्दे ऐकून घेतले, त्याच्यावरती चांगला निर्णय दिला. त्यासुद्धा खरंच आम्हाला म्हणजे मला वाटतं की आज त्यांना आता मला पहिले एक एक बाटली पाणी पाजायला झालं पाहिजे, कारण त्यांना ते एक विश्वास आले, एक आपण म्हणतो ना की अरे हा काहीतरी आता स्टे दिले, त्याच्यावरती चेकिंग होणार, बीएमसीचं कोणाला येतंय, टीएमसीचं कोणाला, आम्हाला काही नाही, त्या प्रोसिजरवरती पण काहीतरी ठोस नाही. पण तरीही माझा एक प्रश्न असणार की जर ते गायकर मॅडम किंवा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आम्ही बीएमसीला पाण्याचं बिल भरतोय, म्हणजे म्हाडाला ते आकारतायत बीएमसी आणि म्हाडा ते बिल भरलेलं आहे, तर असं कसं होऊ शकतं? अधिकारी कसं, जर एक वर्ष तुम्ही बिल भरलं, सपोज 50 लाख म्हाडाने बीएमसीला भरलं, मग दुसऱ्या वर्षी पण तुम्ही भरते, तिसऱ्या वर्षी पण भरते, चौथ्या वर्षी, 20-20 वर्ष, म्हणजे म्हाडाकडे भरपूर पैसे आहे आणि त्याचा आता बोजवारा 20 वर्षानंतर उठून ह्या गरीब लोकांना द्यायचंय, मला हे पटत नाहीये. आज तरी आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले, तरी माझा हा प्रश्न असा की 20 वर्षानंतर ही दादागिरी कसली आहे? हे म्हणजे हे सामान्य नशीब याच्यात कोणाचा एकाचा जीव नाही गेले. हे ज्येष्ठ नागरिक 35-35 वर्षापासून तिकडे राहिलेले, एक तर घराची दुरुस्ती करायची, घरात कुटुंबाचं सांभाळायचं, की हे रात्रभर रात्र लोकांना झोप आलेली नाहीये, तर हे चुकीचं आहे. पण तरी आज आल्यानंतर मला असा विश्वास आहे की ह्यांना समाधानकारक उत्तर मिळाले, त्यांना कुठे जीवाला जीव आलेला आहे आणि स्टे मिळालेला आहे ज्या नोटीसीला, त्याबद्दल आम्ही म्हाडाचे जे जयस्वाल सरांचं खरंच मनापासून आभार मानतो.
सर्वात प्रथम मी परिषाताईंचं आम्हाला इथे आणल्याबद्दल धन्यवाद मानते आणि संजय सरांचं सुद्धा मानते की त्यांनी प्रभावकारी आम्हाला स्थगिती देऊन खूप छान समाधानकारक पर्याय दिलेला आहे. आणि सांगायचा मुद्दा असा की 96 पासून आम्ही म्हणजे TMCचं पाणी वापरत आहोत, म्हाडाचं आम्हाला पाणी येत नाही. तर त्या संदर्भात जे म्हाडाने आम्हाला म्हणजे जवळजवळ 9 लाख बिल पाठवलं होतं व्याजासकट, मुद्दल आहे 2,99,000, पण त्याच्यावर व्याज जे दिलेलं आहे अवास्तव्य व्याज, ते साधारण कोणतीही गृहिणी भरू शकत नाही. म्हणजे तिची रात्रीची झोप उडणारच, कारण पाणी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पाण्याशिवाय कोणतंही घर चालत नाही. तर त्याच्यामुळे हे जे कारभार म्हणजे झाला तो त्याच्यामध्ये सगळेच नागरिक गोंधळले होते, ज्यांना पाणी येतंय ज्यांना नाही येतंय ते त्यांनी सर्वांनीच. मग त्याच्यावर हा जो स्थगिती दिलेला जो मुद्दा सरांनी जो मांडलाय वगैरे त्याच्याबद्दल आम्हाला फार समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे आणि खरंच मी ताईंचं त्याबद्दल खरंच धन्यवाद मानते.
जीव नाही गेले, हे ज्येष्ठ नागरिक 35-35 वर्षापासून तिकडे राहिलेले, एक तर घराची दुरुस्ती करायची, घरात कुटुंबाचं सांभाळायचं, की हे रात्रभर रात्र लोकांना झोप आलेली नाहीये, तर हे चुकीचं आहे, पण तरी आज आल्यानंतर मला असा विश्वास आहे की ह्यांना समाधानकारक उत्तर मिळाले, त्यांना कुठे जीवाला जीव आलेला आहे आणि स्टे मिळालेला आहे ज्या नोटीसीला. त्याबद्दल आम्ही म्हाडाचे जे जयस्वाल सरांचं खरंच मनापासून आभार मानतो.
प्रश्न आहे, आज जरा प्रश्न मार्गी लागल्याचं असं समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे, काय सांगा?
हां, त्याबद्दल आता सुरुवातीलाच मी संजय जयस्वाल साहेबांचं धन्यवाद मानतो. आम्ही सर्व शिवाजीनगरमध्ये रहिवासीचा जो पाण्याचा प्रॉब्लेम होता तो आम्ही स्थानिक नगरसेवक आमच्या परिषद नाईक यांच्याशी चर्चा करून मग यांनी आम्हाला साहेबांची भेट घालून द्यायचं आज ठरवलेलं. त्याप्रमाणे त्यांनी इथे आणलेलं आहे आणि संजय साहेबांनी आम्हाला समाधान असं उत्तर दिलेलं आहे.
स्थगिती मिळालेली आहे.
त्यामुळे समाधान वाटतंय.
नोटीसीला.
हा, ते नोटीस, जी नोटीस आली ते पाण्याचे केवढ्या तारखेत भरा किंवा एवढ्या दिवसात भरा, तर त्याला स्थगिती दिल्यामुळे आमच्या जरा समाधान आहे सगळ्यांना.
त्यांची घेता एक गृहिणी आहे.